बघा, एका बागेत आंब्याची एकूण 841 रोपे लावायची, जेवढ्या रांगा तेवढीच आंब्याची रोपे प्रत्येक रांगेत लावायची असल्यास प्रत्येक रांगेत एकूण किती रोपे लावता येतील? गणित कसं सोडवायचं सर, लक्षात घ्या. जेवढ्या रांगा तेवढीच आंब्याची रोपे प्रत्येक रांगेत लावायची. उदाहरणार्थ रांगा जर 10 तर त्या रांगाच्या संख्या एवढीच संख्या प्रत्येक रांगेतील आंब्याच्या रोपाची असणार. उदाहरणार्थ रांगा जर यक्स तर त्या प्रत्येक रांगेमध्ये आंब्याची रोपं सुद्धा यक्स. मांडायचं कसं, उत्तराप्रत कसं जायचं लक्षात घ्या. जेवढ्या रांगा म्हणजे उदाहरणार्थ रांगा यक्स समजू, जेवढ्या रांगा तेवढीच आंब्याची रोपे प्रत्येक रांगेत. मग इथं आंब्याची रोपे लक्षात घ्या, आंब्याची रोपे सुद्धा तेवढीच म्हणजेच यक्स. ओके, उत्तराप्रत कसं जायचं सर? आंब्याची एकूण रोपे लावायची 841, 841 इथं मांडा, समोर हे यक्स म्हणजे रांगा, लक्षात घ्या. गुणिला स्वरूपात यक्स म्हणजे काय, ही रोपे. ओके, अशा पद्धतीची मांडणी. 841 समोर यक्स गुणिला यक्स म्हणजे यक्स वर्ग. ओके, आता हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही संख्या 841 वर्गमुळात समोर यक्स. आता या 841चं वर्गमूळ लेकरांनो 29 बराबर यक्स. प्रत्येक रांगेत एकूण किती रोपे लावता येतील? मित्रांनो 29 आंब्याची रोपे प्रत्येक रांगेत लावता येतील आणि एकूण रांगा किती असा जर प्रश्न असेल तर याचं उत्तर सुद्धा 29 रांगा. ओके, एका वाक्यात 29 रांगात किंवा 29 रांगेतील प्रत्येक रांगेत 29 आंब्याची रोपे, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे.